कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने 21 फेब्रुवारी 2025 रोजी शहरामध्ये रस्त्याच्या कडेला आणि शासकीय जागांमध्ये तसेच खाजगी जागेत परवानगी न घेता गाळे बांधलेल्या अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली होती. त्यावेळी कोपरगाव शहरातील मेन रोड, बसस्थानक परिसर, धारणगाव रोड, येवला रोड, येवला नाका परिसर, साईबाबा कॉर्नर असे अनेक ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आले. मात्र अतिक्रमण काढलेल्या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण होण्यास सुरुवात झाली असून ते अतिक्रमण काढण्यासाठी नगरपालिका प्रशासन सध्या ॲक्शन मोडवर आल्याचे चित्र दिसून येत आहे. नगर परिषदेच्या वतीने शहरामध्ये भोंगा फिरवून नागरिकांना माहिती देण्यात येत आहे. अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घ्यावी, अन्यथा नगर परिषदेच्या वतीने दंडात्मक कारवाई, त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल व अतिक्रमणे काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल यांनी दिली आहे.
अतिक्रमण हटवण्यासंदर्भातले अनाउन्सिंग चालू आहे, नेमकं काय प्रकार, काय भूमिका आहे पालिकेची?
रस्त्याच्या कडेला जे हातगाड्या लागतात त्या हातगाड्या फिरत्या ठेवण्यासाठी आम्ही सूचना करतोय. तसंच अतिक्रमण करून ज्या पहिले जे अतिक्रमण काढलेले आहेत त्या ठिकाणी परत टपऱ्या ठेवायचं काम चालू झालेलं आहे. तर त्यांना आम्ही सूचना देतोय की तुम्ही तुमच्या स्वखर्चाने सदरच्या टपऱ्या काढून घ्याव्यात, नाहीतर तुमच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. जर प्रथम वेळेस ते आढळले तर 500 रुपये दंड, दुसऱ्यांदा आढळले तर 5000 रुपये दंड आणि नंतर प्रतिदिवस 200 रुपयाप्रमाणे त्यांना दंड आकारण्यात येईल आणि तसंच त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. तसंच सर्वांनी आपले आपले अतिक्रमण काढून नगरपालिकेला सहकार्य करावे व आपले जे नुकसान आहे ते टाळावे.
सर, दुसरं आपण जर बघितलं तर खाजगी जागेमध्ये देखील विना परवानगी आता बांधकाम किंवा पत्र्याचे गाळे उभारण्यात येते, अशा लोकांना काय आवाहन करणार?
सर, ज्यांनी खाजगी याच्यामध्ये गाळे उभारत आहेत त्यांनी नगरपालिकेची रीतसर परवानगी घ्यावी, त्यांना नगरपालिकेकडनं नियमानुसार परवानगी देण्यात येईल. आणि जर त्यांनी परवानगी न घेता जर त्यांनी गाळे किंवा त्यांनी बांधकाम केलं असेल तर त्यांना MRTP ॲक्टनुसार त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. तसंच त्यांच्यावर अनधिकृत बांधकामबाबत गुन्हाही दाखल केला जाईल. तरी त्या सर्वांनी परवानगी घ्यावी असं आवाहन नगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.